दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी विरार अर्नाळा परिसरातील सेवन सी ह्या रिसॉर्टवर पिकनिकसाठी आलेले ठाण्याचे शिवसेना माजी जिल्हाप्रमुख श्री रघुनाथ मोरे ह्यांचा मुलगा श्री मिलिंद मोरे ह्यांच्यासोबत झालेल्या मारहाणीत श्री मिलिंद मोरे ह्यांचे हार्ट अटॅकने मृत्यू झाल्यानंतर सेवन सी रिसॉर्टवर कारवाई करून रिसॉर्टची तोडफोड करण्यात आली. सदर घटनेतील आरोपींना अर्नाळा सागरी पोलिसांनी अटक करून आज वसई न्यायालयात हजर करण्यात आले. वसई न्यायालयात आरोपींना हजर केले असता पोलीस तपास अधिकारी, आरोपींचे वकील आणि सरकारी वकिलांचे म्हणणे ऐकून दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. आता आरोपींचे वकील ॲडव्होकेट श्री अजय कुमार मिश्रा काय बोलत आहेत ते आपण ऐकूया.
हे बघा, हे सगळे स- प्रकरण जे, जे संपूर्ण जो केस है, ये पूरा झूठी केस है. फिर भी पुलिस ने आज सभी आरोपियों को, ग्यारह आरोपी थे जिसमें ग्यारह आरोपियों को कोर्ट के सामने पेश किया और माननीय न्यायालय ने उनको चार तक पुलिस कस्टडी दिया है. पुलिस वालों ने जबकि सात दिन की कस्टडी मांगा था, माननीय न्यायालय ने उनको सिर्फ चार तक की कस्टडी दिया है, पाँच दिन की कस्टडी दिया उनको.
आप किसके वकील हैं?
हम और फरगोस, एडवोकेट फरगोस, हम दोनों मिलकर के हम ग्यारह के वकील हैं.
क्या आर्ग्यूमेंट हो गया आपका, क्या कहना है कि?
नहीं, मेरा ऐसा कहना है कि तो पूरी केस ही झूठी है. तीन सौ दो का पुराना तीन सौ दो का अगर आप पुराने सेक्शन पे हम जाएंगे तो तीन सौ दो अभी और अभी का एक सौ तीन के सेक्शन जो लगा है वो पूरी तरह से निराधार है. उसको इसी प्रकार की कोई केस ही बनती नहीं, क्योंकि जो भी प्रोवोकेशन हुआ था, जैसा कि पब्लिक डोमेन में अवेलेबल है आज के टाइम कि झगड़ा घटना क्या है और कैसे थी, पूरा सी सी टी वी में रिकॉर्डेड पूरा प्रोसेस है. फिर भी पुलिस का कहना है कि इन्वेस्टिगेशन के लिए हमको टाइम चाहिए. ये सब चीज़ को सुनते हुए साहब ने.
पोलीस तपास अधिकारी श्री प्रकाश सावंत, पोलीस निरीक्षक अर्नाळा सागरी पोलीस हे काय सांगत आहेत हे देखील आता आपण ऐकूया.
सदर गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आरोपितांना अटक केलेली आहे. आज आरोपितांना माननीय न्यायालयासमक्ष आणलेलं होतं. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
किती दिवसांची पोलीस कस्टडी दिली सर?
अ, दिनांक चार तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. माननीय न्यायालयाने आरोपितांच्या वकिलांचं, सरकारी वकिलांचं, पोलिसांचं म्हणणे ऐकून दिले घेतलं आहे. त्या अनुषंगाने दिनांक चारपर्यंत त्यांची पोलीस कोठडी दिलेली आहे.